Navi Disha Academy Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारीचा काल आपण भाग पहिला बघितलेला आहे, तर आज आपल्याला भाग दुसरा बघायचा म्हणजे बी बघायचा आहे. तर दोन तीन गणित आपण शिल्लकचे घेतले ते पुन्हा रिपीटमध्ये घेऊया. तर मग सर्वजण आता आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. तर हे जे पुस्तक आहे चैताली प्रकाशन, लेखक पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक आहे, पान नंबर 174 आणि बी भाग चालू आहे. या ठिकाणी प्रश्न लिहून देणे तो टाइम आपला वाचतोय आणि त्याच्यामध्ये एका गणित लिहून देण्या टायमात दोन तीन गणित हमखास होतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर या ठिकाणी पुस्तक पाहिजे, नाहीतर नवी दिशा अकॅडमी या Telegramमध्ये तुम्हाला लिंक सुद्धा मिळेल आणि त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये प्रश्न टाकलेले ते आपण रजिस्टर लिहून घ्यायचे. हे अगोदर या ठिकाणी द्यायला सुरुवात होईल. नेमकीच आपण या ठिकाणी अगोदर एक व्हिडिओ टाकलाय, यानंतर हा दुसरा व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये सुधारणा होता होता तर आपण या ठिकाणी लाईव्ह येत आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी गणित शिकायला मिळेल. तर त्यामुळे काळजीपूर्वक शॉर्टकट ट्रिक्स आपल्याच भाषेमध्ये, आपल्या गावाकडच्या भाषेमध्ये आणि ओघवत्या भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा सुटसुटीत सुटसुटीत भाषेमध्ये त्या ठिकाणी शिकायचे आहे. तर मग चला या ठिकाणी आपण एक एक प्रश्न बघूया. बी मधला एक 115 पैकी 46 म्हणजे शेकडा किती? या ठिकाणी काय 115 पैकी 46 म्हणजे काय 46 अपॉन 115. 115 पैकी 46 म्हणजेच काय 46 अपॉन 115 म्हणजेच अर्थ काय बरोबर? तर शेकडा किती म्हणजेच काय एक्स अपॉन 100. आता या ठिकाणी भागेला 100 आहे तर काय होईल गुणिला 100 होईल. 115 आणि 100 कोणत्या पाड्यामध्ये? 5च्या. 5 20 100, 5 23 115. 23 आणि 46 कोणत्या पाड्यामध्ये? 23च्या पाड्यामध्ये आहे. मग 23 1 23, 23 2 46, म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर किती 20 2 40, याचं उत्तर 40 आलेलं आहे. गणित नंबर 2 बघा, 550 पैकी 44 म्हणजे किती टक्के? मग आता 550 पैकी 44 म्हणजे काय 44 अपॉन 550 बरोबर किती टक्के म्हणजे काय एक्स अपॉन 100. आता इथं भागेला 100 तर काय होईल या ठिकाणी गुणिला 100, एका शून्याला एका शून्याला काढा. 5 आणि 55 आणि 10 कोणत्या पाड्यामध्ये? 5च्या. 5 2 10, 5 11 55. 11 आणि 44 कोणत्या पाड्यामध्ये? 11च्या. 11 1 11, 11 चौक 44. तर या ठिकाणी उत्तर म्हणजे बे चौक 8 आलेला आहे.
8% उत्तर आलेलं आहे. आता गणित नंबर 3 बघा, 5400 पैकी 216 म्हणजे शेकडा किती? मग या ठिकाणी पैकीचा अर्थ काय होता? वर होतो, हे ध्यानात घ्यायचं आहे. मग आता वर कोण आहे? 5400च्या वर कोण? 216. म्हणजे 5400 पैकी 216 म्हणजे काय? 216 अपॉन 5400 म्हणजे शेकडा किती? म्हणजे x upon 100. शेकडा किती म्हणजे काय? x upon 100. तर मग आता इथे भागीला 100 तर काय होईल? गुणीला 100. 2 शून्याला 2 शून्याला काढा. 54 आणि 216 कोणत्या पाड्यामध्ये? 54च्या. मग आता या ठिकाणी 50 चौक किती होईल? 200 होईल आणि 4 चौक 16 म्हणजे 200 अधिक 16 म्हणजे किती? 216. म्हणजे 54 1 54, 54 चौक 216. म्हणून या ठिकाणी x बरोबर किती? 4%. 750 पैकी 187.5 म्हणजे शेकडा किती? तर मग आता या ठिकाणी सांगा 1875, 4 नंबर 1875 अपॉन 10. मग आता छेदस्थानी किती? 750. आता पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणजे खाली एका एक शून्य घेता हे लक्षात घ्यायचं आहे. तर मग सांगा 75 आणि 1875 कोणत्या पाड्यामध्ये? 25च्या. 25 त्रिक 75 हा शून्य उचलायचा इथे लिहायचा. मग आता 25 सात किती? 175. आता इथे एक राहिला आपल्या शेकडा किती म्हणजे x upon किती? 100. मग आता भागीला 100 तर काय होईल? गुणीला 100. तर आता या 2 शून्याला या 2 शून्याला काढून टाका म्हणजे किती? 25 25 सात 175. मग किती राहिले? 12. 25 5 125. 3 आणि 75 कोणत्या पाड्यामध्ये? 3 4 3 1 3 3 25 75. म्हणजे या ठिकाणी उत्तर किती आलंय? 25%. गणित नंबर 5. 5 मीटर पैकी 3.5 सेंटीमीटर म्हणजे शेकडा किती? आता 3.5 सेंटीमीटर या ठिकाणी दिलेलं आहे 5 मीटर पैकी, म्हणजे 3.5 सेंटीमीटर अंशस्थानी आणि 5 मीटर छेदस्थानी. तर 5 मीटरचं रूपांतर कशामध्ये करायचं? सेंटीमीटरमध्ये. 1 मीटर म्हणजेच काय? 100 सेंटीमीटर. 2 मीटर म्हणजे काय? 200 सेंटीमीटर. आणि 5 मीटर म्हणजे काय? 500 सेंटीमीटर. तर मग 500 सेंटीमीटर पैकी 3.5 सेंटीमीटर म्हणजे काय? म्हणजे 35 अपॉन 10, यालाच म्हणायचं 3.5 गुणिला किती? 500. तर मग आता या ठिकाणी हा शून्य कशाचा घेतलाय? तर या ठिकाणी पॉइंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून एकावर एक शून्य घेतला, हे लक्षात घ्यायचं आहे. तर मग आता पुढे सांगा 5 या ठिकाणी 35 आणि 10 कोणत्या पाड्यामध्ये? 5च्या पकडा किंवा त्या ठिकाणी सारखंच पडतंय. आता पुढे एक लक्षात राहायचं, शेकडा किती म्हणजे काय 1 आपण 100 हे विसरलो होतो आपण. मग आता भागेला 100 तर काय होईल, गुणीला 100. तर आता 2 0 2 0 काढा. 5 आणि 35 कोणत्या पाड्यामध्ये? 5च्या. 5 1 5 5 7 35. तर मग आता या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे? 7/10 म्हणजे काय 7 दशक एका एक 0 म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा 0.7. आता गणित नंबर 6, 2.5 तासापैकी 25 मिनिटे म्हणजे शेकडा किती? मग आता 25 मिनिटं दिलंय आणि इकडे काय दिलंय 2.5 तासापैकी. मग 2.5 तासाचे रूपांतर कशामध्ये करायचे? मिनिटामध्ये. 1 तास म्हणजेच काय 60 मिनिटं, 2 तास म्हणजेच काय 120 मिनिट आणि वरचा अर्धा तास मग 30 मिनिट म्हणजे 120 आणि 30 किती होईल 150. म्हणजे 150 पैकी 25 मिनिटे म्हणजे काय 25/150 बरोबर. शेकडा किती म्हणजे काय 1/100. आता भागेला 100 तर काय होईल गुणीला 100. 100 आणि 150 मध्ये पाण्यामध्ये 50च्या 50 1 50 50 3 150, 50 दोन्ही 100, 50 3 150. मग आता इथं काय करायचं, 25 दोन्ही किती झाले 50. याचा अर्थ काय होतं 25 आणि 2 ची जागा कोणा घेतली 50 ने घेतली. तर मग या ठिकाणी काय राहिलं 50/3. तर मग आता याचं रूपांतर ऑप्शन वर डिपेंड आहे, तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करायचं. छेदस्थानी 3 दशक दशल्या 3 16 48, आता 48 लिहिलंय आणि 48 आणि 2 किती 50, म्हणजे 16.2/3%. गणित नंबर 7, 21 मिली हे 3.5 लिटरचे किती टक्के? आता इथं 21 मिली दिलंय, आता 3.5 लिटरचं ml मध्ये रूपांतर करायचं म्हणजे मिली मध्ये रूपांतर करायचं मिली लिटर मध्ये. तर आता 1 लिटर म्हणजे किती 1000 मिलीलिटर, अर्धा लिटर म्हणजे काय 500 ml. तर मग आता 3.5 दिलंय, 3000 आणि 500 किती झाले 3.5 ml म्हणजे मिलीलिटर. तर 3.5 मिलीलिटर आता 21 मिली हे 21 लिहायचं या ठिकाणी. हे म्हणजे काय, हा ही हे म्हणजे काय बरोबर 3.5 लिटर म्हणजे काय 3500 छे छे म्हणजे गुणिला किती टक्के म्हणजे 1/100, 2 0 2 0 काटा. आता गुणिला 35 तर काय होईल भागीला 35, 35 आणि 21 कोणत्या पाड्यामध्ये 7च्या पाड्यामध्ये, 7 3 21 7 5 35. तर मग आता याचं उत्तर काय, तर आता दशांश अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे, अपूर्णांकामध्ये. तर मग काय करायचं या ठिकाणी दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करण्यासाठी आता 5 न 3 ला भाग द्यायचा नाही, भाग जात नाही, 5 न 3 ला भाग जात नाही म्हणून काय करायचा पॉईंट द्यायचा, 0 घ्यायचा. मग आता 5 1 5 5 6 30, म्हणजे याचा अर्थ काय होतं 0.6. याचं उत्तर 0.6 आलेलं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, जे लेट लाईव्ह आलेले त्यांना प्रश्न उपलब्ध नाही, पण या ठिकाणी यानंतर हे सुद्धा प्रश्न आणि याच्यानंतरचे प्रश्न सुद्धा तुम्हाला नवी दिशा अकॅडमी या चॅनलवर, Telegram चॅनलवर उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगू इच्छितो की चैताली प्रकाशन लेखक पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक नमुन्यासहित एक्सरसाइजचे टोटल गणित शिकवल्या जातील. त्यामुळे आपल्या दोस्त मित्रांना सांगा आणि त्यांनाही सुद्धा गणिताचा उपयोग होऊ द्या. आता पान क्रमांक 175 पहा, प्रश्न क्रमांक 8, 6/35 हे 3/7 चे शेकडा किती? 6/35 हे म्हणजे काय बरोबर 3/7 चे म्हणजे गुणिला x upon शेकडा किती म्हणजे काय x upon 100. मग आता इथं भागेला 7 इथं काय होईल गुणिला 7, भागेला 100 इथं काय होईल गुणिला 100, गुणिला 3 इथं काय होईल भागेला 3. 3 आणि 6 कोणत्या पाड्यामध्ये 3च्या, 3 1 3, 3 2 6, 7 आणि 35 कोणत्या पाड्यामध्ये 7च्या, 7 1 7, 7 5 35, 5 आणि 100 कोणत्या पाड्यामध्ये 5च्या, 5 1 5, 5 20 100 म्हणजे 20 दोन्ही 40. किती टक्के? 40%. गणित नंबर 9, 5/12 हे म्हणजे काय बरोबर 2/3 चे शेकडा किती? 2/3 चे म्हणजे गुणिला शेकडा किती म्हणजे x upon 100. तुम्हाला दिसत नसेल थोडं खाली घेतोय. गणित नंबर 9, 5/12 हे म्हणजे काय बरोबर 2/3 चे म्हणजे गुणिला शेकडा किती म्हणजे काय x upon 100, भागेला 100 तर काय होईल गुणिला 100, भागेला 3 इथं काय होईल गुणिला 3 आणि गुणिला 2 इथं काय होईल भागेला 2. आता 3 आणि 12 कोणत्या पाड्यामध्ये 3च्या, 3 1 3, 3 4 12. आता इथं 5 1, आता इथं 100 आलेले, तर मग आता भाग तोडा यांचा, 4 1 4, 4 25 100, त्यानंतर 25 5 किती 75 आणि 75 अपॉन 2 म्हणजे 75 अपॉन 2 म्हणजे काय 37.5.
पुन्हा डबल एक गणित पाहूया. 5/12 हे म्हणजे काय बरोबर 2/3 चे शेकडा किती म्हणजे काय 400 चे म्हणजे गुणिला 1/100. तर आता भागेला 3 इथे काय होईल गुणिला 3, भागेला 100 तर काय होईल गुणिला 100, गुणिला 2 इथे काय होईल भागेला 2. मग आता 3 1 3, 3 4 12, 4 1 4, 4 25 100, म्हणजे आता 25 5 किती झाले 125, 125 अपॉन 2 म्हणजे 125 च्या निम्मे किती होईल 62.5, म्हणजे 62.5% हे उत्तर बरोबर आहे. आता गणित नंबर 10, 4/17 हे 8/51 चे शेकडा किती? 4/17 हे म्हणजे काय बरोबर 8/51 चे म्हणजे गुणिला शेकडा किती म्हणजे काय 1/100. मग आता भागेला 51 इथे काय होईल गुणिला 51, भागेला 100 इथे काय होईल गुणिला 100, गुणिला 8 इथे काय होईल भागेला 8. तर आता भाग थोडा 17 आणि 51 कोणत्या पाठामध्ये 17च्या 17 1 17, 17 3 51, 4 आणि 8 कोणत्या पाठामध्ये 4 4 4 1 4 4 2 8, 2 आणि 100 कोणत्या पाठामध्ये 2 4, बे 1 बे बे 50 100. म्हणजे आता या ठिकाणी काटच्या संपलेले कोणाचा गुणाकार 50 1 आणि 3 चा 50 3 किती 150. तर याचं उत्तर काय आलं 150%. तर आता नमुना तिसरा बघायचा आहे. एक्स चे 60% म्हणजे 126, तर एक्स बरोबर किती एक. आता या ठिकाणी बी नमुना संपलेला आहे, तर आता सी नमुना हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.